Good morning, good morning, शुभ सकाळ. आज स्पेशल काय बोलायचं, एक विषय आहे की म्हणजे सकाळीच माझ्या मनात आलं, आपण समजा आता गुड मॉर्निंग म्हटले मी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नवीन जो दिवस दिला आहे ना आपल्याला, तो नवीन आठवणी तयार करायला दिलेला असतो, हो की नाही? मग काल काय झालं यासाठी रडत बसण्यापेक्षा उद्या चांगला दिवस आठवला जाईल यासाठी आपल्या हातात काय असतो, आज असतो. म्हणजे जे झालं काल, समजा काही चुकीचं झालं, दुःखद झालं, खूप मोठी मिस्टेक झाली, it's okay. जे झालं ते तर आता भोगायला लागणार, बट आज काहीतरी चांगलं करूया. जर काही चांगलं केलं तर उद्या आठवण, उद्याला बरं पडेल ना, उद्याचा दिवस जाईल चांगला, ते काहीतरी आपल्याला आठवण्यासारखं करू आज आपण. बरं, युनिफॉर्म चेंज झाला, कसे दिसता कलर? <laughs> आणि ह्याला आता विषय आपण आज कोणता घेऊया? हां, आमच्या एक नातेवाईकांची पोस्ट होती, नातेवाईक कशासाठी असतात, तर मला फारसं नीट आठवत नाही त्यात काय लिहिलं, की फक्त कार्यक्रमात हजेरी लावायला असतात का वेळेला उपयोगी पडायला असतात. खरं मला ते अंतर्मुख करणारी पोस्ट वाटली. नातेवाईक कशासाठी असतात, तर मी मध्ये म्हटल्याप्रमाणे नातेवाईक आपल्याला इन्स्पायरिंग करायला असतात. ते हजर लावतील लग्नात, हजेरी लावतील तुमच्या वास्तुशांतीत, पण तुम्हाला मोटिवेट करायला, तुमच्यावर कॅमेऱ्याने वॉच ठेवायला ते नातेवाईक असतात असं मला वाटतं. म्हणजे तू म्हणजे critic, best critic, the relatives are the best, best critic in our life. तुम्हाला काय वाटतं की अनोळखी असणार आपल्याला काय तुझं काय चाललंय विचारायला येत नाही, किंवा काही विचारणारे नाही, किंवा तो आनंद म्हणजे हे करणार नाही. हां, तुम्ही जोडलेला असेल की तो नातेवाईक नसेल तो तुम्हाला मदत करेल, पण नातेवाईक करतात नाही असं नाही, पण बरेच अंशी असं आहे की बाबा हां तुझं लक्ष आहे का, बाबा तू कुठं चुकतोय का, त्यानं काय असं केलं, साथ नाही द्यायला येत, इन्स्पायर करतात. मग आपल्याला राग येतो आणि आपण त्यांच्या नाकावर टिच्चून करून दाखवतो एखादी गोष्ट, म्हणजे इन्स्पायरेशनच आहे ना. हां, पण ते इन्स्पायरेशन कसं आलं ते त्याच्यावर डिपेंड राहतं. सो नातेवाईक तुम्ही ह्यासाठी म्हणू शकता की लाईफमध्ये नातेवाईक आहेत की तुम्हाला इन्स्पायर करायला. जी गोष्ट तुम्ही कधीच करू शकत नाही ती नातेवाईकांच्या दिलेल्या वागणुकीमुळं आपण पेटून उठतो किंवा आपला इगो हर्ट होऊन आपण ते करून दाखवतो एखादी गोष्ट. मग विजयोत्सव करायला सुद्धा ते नातेवाईकच लागतात आपल्याला, कारण अनोळखी माणसं येऊन उपयोग नाही ना. जे तुम्हाला ओळखतात तेच आले पाहिजेत. एक तर फ्रेंड सर्कल आणि नातेवाईक.
बरोबर ना? लग्न करायला हजेरी लावतात. मग तो जावई कसा आहे, मग ती किंवा मग ती सून कशी गेली, मग ती घरातली कसली आहेत, चांगलीच केली नाही आहे, अरे आधी विचारायचं होतं, ब्ला ब्ला ब्ला. ह्यासाठी असतात रिलेटिव्ज. तुम्हाला बरोबर आहे का कमेंटमध्ये नक्की सांगा कशासाठी असतात ते. पण काही नातेवाईक असे असतात की तिथं नातेवाईक राहतच नाहीत, म्हणजे ते घरच असतं. की असेही असतात नाती की तिथं माझं घर वेगळं तुझं घर वेगळं असं नसतं, इतके एक जीव. मग ते जुनी परंपरा जी चालत आलेली असते ना एखाद्या घरामध्ये, तर ती आपण पुढं चालू ठेवायची. म्हणजे आता उदाहरणार्थ, हो ऑब्व्हियसली मी माझंच उदाहरण देणार. आमची म्हणजे आजी म्हणजे पप्पांची आई, तर तिचं आणि भावाचं तिच्या रिलेशन छान होतं, सगळ्याच भावांशी छान होतं. आणि छोटी ही दोघं धाकटी असल्यामुळे यांचं जास्त एकमेकाशी कम्युनिकेशन असायचं. मग ती एकमेकाला दिलेली साथ, एकमेकांशी मारलेल्या गप्पा, एकमेकांना दिलेला वेळ, ते दोघांनी एकमेकाला असं इतकं इतकं बांधून ठेवलं होतं भावनिक की म्हणजे दोघंही कधीच तुटले नाहीत ते एकमेकापासून. मग तीच प्रथा म्हणजे ते नातं माझ्या वडिलांनी जोडून ठेवलं, मग तेच परत पुढं माझ्या भावाने जोडून ठेवलं. म्हणजे असं पिढ्यानपिढ्या आपल्या तर ते तसं आपणही मनात आणून ते पुढं ठेवलं पाहिजे. म्हणून पूर्वी बघा काय करायचे की लग्न लावायचे की बाबा नाते, आता आपण म्हणतो नातेवाईकांच्यामध्ये लग्न नका करू, नातेवाईकांच्यामध्ये लग्न करू नका वगैरे आपण म्हणतो का, तर म्हणजे जास्त असतात ते ब्लड शुगर वगैरे किंवा म्हणजे डायबिटीज वगैरे असेल तर लवकर आजार होण्याचे चान्सेस पटकन जास्त असतात जर असं जवळच्या नात्यामध्ये लग्न केलं तर. पण पूर्वी का की वाट चालू राहावी म्हणून अशी लग्न असायची, तशी लग्न व्हायची, बरोबर. ह्यासाठी असतात नातेवाईक. आपलं क्रिटिक पिक्चर तयार केला, मग पिक्चर किती चांगला आहे ते क्रिटिक असल्याशिवाय कळत नाही ना आम्ही बरोबर आहे का चूक आहे. हे सगळं आपलं आरसा असतात म्हटलं तरी हरकत नाही. नातेवाईक आपले आरसा आहेत की जे आपलं काय चाललंय, आपली प्रतिभा काय आहे ते सांगत असतात. आता बाकी गोड बोलणारे आहेतच की हो, बाकी गोड बोलणारे आहेत, काम काढून घेण्यासाठी जवळ येणारे आहेत, बरोबर ना. तुम्हाला अजून एक गोष्ट मला शेअर करावीशी वाटते की <clears throat> आपली समजा आता मला सोहम आहे, म्हणजे आपली मुलं न्यूक्लिअर फॅमिली आहे. आता मोठ्यांच्यात वाद होत असतील, नाही होतात किंवा नाही होतात, हा आपल्या आपापल्या घरातला प्रश्न असतो. पण जी छोटी मुलं आहेत ना, समजा एक दोन मुलं आहेत, एकच मुलं आहे, मग कमीत कमी त्या पिढीला तरी त्यांना त्यांचं म्हणजे आपलं जसे भावंडांचं प्रेम आहे ना, मग त्या पिढीला तरी एकत्र ठेवा. म्हणजे जाणीव करून ठेवायची की नाही बाबा हे आपलेच. का माहिती आहे का, पुढं जाऊन आर्थिक वरते सगळं सगळं सगळे भावनिक आधार राहील त्यांना, शेअरिंगचा आनंद कळेल की आपल्या वाट्याचं हे दुसऱ्याला देताना जो एक आत्मिक आनंद असतो ना, तो कळू देत. कसं होतं की शेअरिंग is fun, आता ते असं म्हणतं शेअरिंग is fun, पण तो जो देण्याची भावना की स्वतः दुसऱ्याच्या आनंदासाठी थोडंसं आपल्या वाट्याचंही देण्याची भावना ही आत ही रुजवावी लागते. म्हणजे आपल्या मनानं येत नाही हो. आपण म्हणू बागेत गेलो आणि फुलंच फुलं हवीत, तर ते पेरणारं कोणीतरी हवं ना, त्या फुलांचं बी टाकणारं कोणीतरी हवं ना. बरोबर आहे की चूक आहे मला सांगा तुम्ही, पटतंय का? आज एवढंच करूया, बस, बाय. छान दिवस घालवा.